जनता इंग्लिश स्कूल जायखेडा येथे झरोका उपक्रमाअंतर्गत ‘म्युझियम ऑन द व्हील’ प्रदर्शन. बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील जनता इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी झरोका भारतीय लोककलेचा वारसा या उपक्रमाअंतर्गत आयोजित ‘म्युझियम ऑन द व्हील’ या फिरत्या प्रदर्शनाचा अनुभव घेतला. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाने हे अनोखे प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले होते. 8 ऑक्टोबर रोजी शाळेच्या प्रांगणात हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी पुरातत्वशास्त्रज्ञांनी विद्यार्थ्यांना ‘म्युझियम ऑन द व्हील’ याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी भारतीय लोककलेच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घातली. या अनोख्या आणि माहितीपूर्ण प्रदर्शनाचा लाभ विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी घेतलाय. ‘म्युझियम ऑन द व्हील’ या माध्यमातून विद्यार्थ्यांना मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयातील दुर्मिळ कलाकृती आणि ऐतिहासिक वस्तू पाहण्याचा आनंद मिळाला. या फिरत्या संग्रहालयाने विद्यार्थ्यांना ऐतिहासिक वारसा आणि लोककलेबद्दलची माहिती सहज उपलब्ध करून दिली, ज्यामुळे हा अनुभव त्यांच्यासाठी अविस्मरणीय ठरला. या विशेष प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक शेवाळे VP आणि पर्यवेक्षक अहिरे यांच्या हस्ते ‘म्युझियम ऑन द व्हील’ बसचे पूजन करण्यात आले. तसेच गावातील प्रसिद्ध व्यावसायिक रामचंद्र शेवाळे यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ वाढवून कार्यक्रम संपन्न झाला. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
बस बघितली, त्या बसचं नाव आहे म्युझियम ऑन व्हील्स. ठीक आहे. ती छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय या म्युझियम मधून आली आहे. हे म्युझियम कुठे आहे? मुंबईला. आणि आम्ही काय करतो, तर मुंबईमध्ये तुम्ही सगळेजण येऊ शकत नाही, आमचे एक्झिबिशन बघू शकत नाही, तर ह्या ज्या सगळ्या आम्ही एक्झिबिशन्स आहेत किंवा वस्तू आहेत, ह्या बसमध्ये ठेवून तुमच्यापर्यंत, तुमच्या शाळेपर्यंत पोहोचवतो. आणि आज जे एक्झिबिशन आहे त्या एक्झिबिशनचं नाव आहे झरोका. तर त्याच्यामध्ये काय आहे, तर वेगवेगळ्या भारतामध्ये जे लोककला आहे त्या लोककलेचं आपण एक एक्झिबिशन आतमध्ये मांडून ठेवलं आहे, जे तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे. आता हे काय आहे, याच्यामध्ये काय बघायचं आहे, हे मी आता सगळ्यांना शॉर्टकटमध्ये सांगतो. कोणती? तर तुम्हाला मी एक उदाहरण दिलं, वारली पेंटिंग. वारली बघितली सगळ्यांनी? आता ही जी वारली आहे, ही जशी महाराष्ट्रामधली एक लोककला आहे, तशाच भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये, विविध जागेंमध्ये वेगळ्या वेगळ्या लोककला आहेत. आता ह्या लोककला ज्या होत्या, ह्या फार जुन्या लोककला आहेत, ज्या आधीपासून सुरू झाल्या आहेत. तिकडचे लोक ते पिढ्यानपिढ्या करतायत, पिढ्यानपिढ्या त्यांच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत तो व्यवसाय पोहोचवत आहेत आणि ते आतापर्यंत चालत होतं. पण आता काय झालंय की आता परिस्थिती बदलत आली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.